नमस्कार मित्रांनो, SST journey ह्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील एका अतिशय खास आणि दुर्मिळ मंदिराची सफर करणार आहोत. हे मंदिर आहे जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथील श्री mangaldev मंदिर. इथे श्री मंगलदेवाची मूर्ती स्थापित आहे. असं हे एकमेव मंदिर असल्यामुळे हे मंदिर अतिशय खास आहे. चला तर मग या अद्भुत देवस्थानाचा इतिहास, वैशिष्ट्ये आणि विशेष गोष्टी जाणून घेऊयात. समोर दिसणारे हे भव्य आणि दिव्य मंदिर म्हणजे श्री mangaldev मंदिर. या मंदिराच्या स्थापनेचा काळ जरी अस्पष्ट असला तरी इथे सापडलेल्या पुराव्यांनुसार त्याचे महत्त्व प्राचीन असल्याचे स्पष्ट होते. काही माहितीनुसार 1933मध्ये या मंदिराचा पहिला जीर्णोद्धार झाला होता. या मंदिराच्या भिंतीतून इतिहास बोलतो. प्रत्येक दगडात श्रद्धेची कहाणी गुंफलेली आहे. 1999मध्ये झालेल्या दुसऱ्या जीर्णोद्धाराने या मंदिराला नवीन जीवन दिले असून आता इथे दरवर्षी अनेक भाविक दर्शनासाठी येत असतात. आता आपण मंदिराच्या गर्भगृहात प्रवेश करूया. इथे पाय ठेवताच मनाला एक विलक्षण शांतता जाणवते. या शांत आणि पवित्र वातावरणातच विराजमान आहेत श्री mangaldev. सूर्यकुलाला संबंधित असलेल्या मंगल ग्रहाचे प्रतिनिधित्व करणारे हे दैवत खूपच कमी ठिकाणी पूजले जाते. ही मूर्ती अतिशय भव्य आणि दिव्य आहे. त्यांच्या दयाळू नजरेतच जणू सर्व दुःख विसरून जातात. या मंदिरात नवीन विवाह सोहळा व्हायला विशेष महत्त्व असून अनेक भाविक आपल्या इच्छापूर्तींसाठी श्री मंगलदेवाची विशेष पूजाही इथे करतात. या मंदिरात आल्यानंतर अनेक भक्तांना चमत्कारिक अनुभवसुद्धा आलेले आहेत. श्री mangaldev मंदिर हे केवळ मंदिर नसून अनेकांच्या श्रद्धेचे आणि चमत्कारिक अनुभवांचे केंद्र आहे. इथे येणाऱ्या प्रत्येकाला स्वतःची वेगळी कहाणी सांगायची आहे. कोणाच्या आजारावर उपचार झाले तर कोणाच्या प्रार्थना पूर्ण झाल्या. या ठिकाणी येऊन केवळ मंगलदेवाचे दर्शन घेऊन सर्व मनोकामना पूर्ण होतील असा विश्वास अनेकांचा आहे.
सूर्यास्ताच्या लालसर किरणात मंदिर अजूनच अधिक दिव्य दिसते. इथे येऊन केवळ श्री मंगलदेवाचे दर्शन घेऊनच शांतता मिळत नाही, तर एक वेगळे समाधान आणि आनंद जाणवतो. इथे आपल्या मनातल्या सगळ्या चिंतांना विराम देऊन आपण स्वतःला इथे शोधू शकतो. भाविकांसाठी इथे महाप्रसादाची सुद्धा सोय आहे. सकाळी 9:30 वाजल्यापासून ते प्रसाद संपेपर्यंत, म्हणजे अंदाजे 2 ते 3 वाजेपर्यंत इथे महाप्रसादाचं वाटप केलं जातं. तसेच बाहेरगावी परगावहून येणाऱ्या भाविकांसाठी इथे राहण्याची व्यवस्था सहजासहजी होते. तर मित्रांनो, जळगाव जिल्ह्याच्या अमळनेर शहरात येऊन तुम्ही श्री mangaldev मंदिरात नक्की दर्शन घ्या. हे दिव्य आणि जागृत देवस्थान तुमच्या मनाला शांती आणि आनंद देईल, यात काही शंकाच नाही. चला तर मग आजची आपली ही आध्यात्मिक यात्रा इथेच संपते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून मला नक्की कळवा. जय श्री मंगलदेवा.